A C डब्यामधून प्रवास करत असताना एक अनोखा अनुभव आला. श्रीमंत प्रवाशांच्या सेवेसाठी काम करणाऱ्या एका गरीब कर्मचाऱ्याची ही सत्यकथा, ज्याने थंडीच्या डब्यातही जीवनाचं गरम वास्तव सांगितलं. त्याची तात्पुरती नोकरी, कमी पगार, अपमान आणि प्रवाशाकडून होणारी चोरी, हे सगळं ऐकून मन हेलावलं. ही कथा केवळ एका कामगाराची नाही, तर हजारोंच्या वेदनांची आहे. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आयुष्यात पहिल्यांदा ए सीने प्रवास केला. डब्यात सेवेसाठी नेमलेला पोरगा आला. त्याने पाणी आणून दिले, उशी आणून दिली. रेल्वेने ए सी डब्याच्या दिमतीला नेमलेला हा पोरगा मनापासून कामे करीत होता. डब्यात गर्दी नसल्याने जेवणवाला आला नाही. त्याने खाली उतरून खाद्यपदार्थही आणून दिले. त्याला खायला बोलावलं तरी तो येईना. त्याला बळे म्हणूनच बसवले. एकत्र खाताना सहज त्याची चौकशी केली, तेव्हा त्या थंड वातावरणातही उकडू लागले. तो भोपाळचा मुलगा दर सोमवारी या रेल्वेसोबत येणार आणि आठवडा संपला की एक दिवसासाठी घरी जाणार. पुन्हा दुसऱ्या दिवशी आठवड्याभरासाठी रेल्वेत पुन्हा दाखल होणार. रेल्वे हेच त्याचे घर होते. इथपर्यंत ठीक होते, पण पुढे त्या पुढे त्याने जे सांगितले ते फारच वेदनादायक होते. मी त्याला विचारले की आठवडाभर या चोवीस तास ड्युटीचा तुला पगार किती? त्याचा चेहरा उदास झाला. तो म्हणाला, कोणता सांगू? मी विचारले, म्हणजे? तो म्हणाला, कागदावर आमची वीस हजार रुपये सही घेतात आणि प्रत्यक्षात फक्त पाच हजार रुपये देतात. प्रवासात असताना फक्त दोनशे रुपये रोज रोज मिळतो. त्या दोनशे रुपयात दिवसाचा चहा, नाश्ता आणि जेवण भागवायचे. काहीच परवडत नाही. पैसे वाचवायचे म्हणून घरून पोळ्या घेऊन येतो. त्याच दोन दिवस खातो आणि मग उरलेले दिवस वडापाव खाऊन राहतो. मला त्याच्या नजरेला नजरच देता येईना. तो वेदनेने म्हणाला, साहेब, अहो या रेल्वेत फक्त ड्रायव्हर नोकरीत कायम आहे आणि सगळे सगळे आता तात्पुरते आहेत. ओव्हरटाईम मिळतो, पण तेही आम्हाला नेमणारा मुकादम काढून घेतो. त्यामुळे आम्हाला फक्त दोनशे रुपये रोजच मिळतो. मी सुन्न झालो. तो म्हणाला, भोपाळमध्ये आम्ही असे दोन हजार लोक आहोत, पण संघटना केली की ते कामावरून काढून टाकतात. मी उतरताना तो हसला. दिलेले पैसे घेत म्हणाला, साहेब, अजून सगळ्यात क्लायमॅक्स तर सांगायचाच राहिला. विचारले, कोणता? तो म्हणाला, प्रवासी उतरताना चोरी करतात. जेव्हा प्रवासी छोटा टॉवेल घेऊन जातात तेव्हा पन्नास रुपये कापले जातात. बेडशीट घेऊन जातात तेव्हा दोनशे रुपये आणि पांघरून चोरी केली जाते तेव्हा एक हजार रुपये कापून घेतात. आठवड्यातून एक दोन घटना अशा होतातच. डोळ्यासमोर दिसते, पण या शरीफ लोकांना काही बोलू शकत नाही. ते शिव्या देतात. मी सुन्न झालो. त्याचा फोटो काढला. म्हटले, लिहितो तुझ्यावर. तो हात जोडून म्हणाला, नका टाकू माझा फोटो, मालकाने जर बघितले तर मला काढून टाकेल. मी म्हणालो, अरे मी मराठीत लिहीन, तुझा मालक हिंदी वाचतो. तो म्हणाला, वो कुछ भी कर सकता है. मालकाविषयीची ही तीव्र भीती असेल तर हा कधी संघर्ष करणार होता? कंत्राटीकरणाचा भेसूर चेहरा त्याच्या चेहऱ्यात मी बघत होतो.
श्रीमंत डब्यातील ही गरीब माणसे कोणाच्याच खिजगणीत नाहीत. तर मित्रांनो, हा लेख एक एका व्यक्तीने फेसबुकवरती शेअर केला होता. तो मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.